श्री गुरूंचे नमस्कार आता. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मस्तक हे पायावरी. असो नसो भावालो तुझी आठाया, कृपा दृष्टी मजकड पाय हो पंढरी राया. काहीच करू नका तुम्ही, चला होतच असते. आवडीने केला पती, त्याला झाली विठाला विठाला. माणसाच्या माणसं बिघडायले दत्तराव हे तर मिसन होय. विठाला विठाला. प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग महावैष्णव राहू दे बाबा. वैराग्याचे महामेरू जगवंदनीय जगद्गुरु तुकोबारायांचा कोणत्याही कार्याला कारण असते प्रत्येकाला श्रुत आहे. अनेक महात्म्यांच्या पदस्पर्शांनी पुनीत झाली या भूमीमध्ये, साक्षात श्री समर्थ एकनाथ बाबांच्या पदस्पर्शांनी पुनीत झालेल्या या भूमीमध्ये अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने ग्रामदैवत हनुमंतराया शंभो महादेव यांच्या आशीर्वादाने समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महापर्व शिवरात्रीच्या महापर्वाचा औचित्य साधून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह, शास्त्रराज ज्ञानेश्वरी पारायण, हो गोड अशी भागवत कथा आणि अखंड हरिनाम सप्त्यातील आजचं पुष्प माझ्या वाट्याला. समस्त गावकरी आदरणीय अध्यक्ष साहेब असतील, सदानंद पाटील असतील, दत्तराव असतील, ब्रह्मानंद असतील, आदी करून सर्वच आदरणीय तानाजी बापू असतील, दादा बाळासाहेब असतील, आदी करून सर्वच कमिटी दादा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, महासचिव यांच्या माध्यमातून समस्त गावकऱ्याच्या माध्यमातून तुम्हा मायबापांच्या भेटीचा आणि सेवेचा सुंदर सुयोग घडून आला. विठाला.
आजच्या कीर्तनाच्या सात संगतीला तरुण तडफदार दोन्ही मृदंगाचार्य दार्वेकरापासून सगळे टाळकरी मायबापर एक एकावनी बळीले. आदरणीय आमचे साहेबरावजी दादा असतील, पाटील असतील, पांडुरंग असतील, विनेकरी सर्वच मला काही सगळ्याचे चोपदार आदी करून सर्वच आणि माझ्या समोर बसलेली तुम्ही मंडळी वयवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध अशी श्रेष्ठ मंडळी आहात. हरिभक्तीपारायण आमचे ज्येष्ठ गुरुबंधू अत्यंत प्रेम करणारे आदरणीय आमचे आनंदरावजी बाबा हे सुद्धा आजच्या कीर्तनाला हजर झाले दादा, ज्यांच्या मुखातून अशी गोड तुम्ही कथा श्रवण करायली. आदरणीय आपल्या परिसराचं भूषण, तुमच्या गावचं भूषण असणारे तानाजी बापू मायबापू यांच्या मुखातून गोड अशी कथा तुम्ही श्रवण करायले, तेही सुद्धा मायबापू आजच्या कीर्तनाला हजर राहतं. आदरणीय आमचे महाराजांचे चिरंजीव निर्गुण घ्या, साहेबराव पाटील घ्या, आदी करून सर्वच दत्तरावजी घ्या, ब्रह्मानंद घ्या, आदी करून सर्वच मंडळी अल्पशा वेळामध्ये आता अभंग सांगण्याचा प्रयत्न करतो. विठाला. महापर्व चालू आहे दादा सध्या, एक लक्षात ठेवा. आणि आजचं शाही स्नान आहे नाही का, हो एकशे चौवेचाळीस वर्षाला येणारा महाकुंभ, आणि त्या महाकुंभामध्ये या वर्षीचं महापर्व शिवरात्रीचं तुमचं आलं. साधना हा पर्व काळ, अशा पर्वावर जर मायबापू स्नान घडलं, अशा पर्वावर जर दान घडलं, अशा पर्वावर जर अन्नदान घडलं आणि अशा पर्वावर जर चिंतन भेटलं तर त्याचं फळ दुप्पट. कोणतंही कार्य करा, दान केलं तरी दुप्पट आणि सप्त्यात आडवं आलं तरी त्याचं फळ दुप्पट. विठाला विठाला. सुंदर मायबापू कित्येक वर्षापासून ही साधना चालू आलेली आहे. आदरणीय मायबापू कमिटी यांचं अत्यंत प्रेम. दत्तरावजी घ्या, आदरणीय साहेब घ्या, सदानंद पाटील घ्या, म्हणजे बाबा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुमची सेवा राहील, मात्र एकच राहील. मी म्हणलं हरकत नाही. विठाला विठाला. तानाजी महाराजांचा फोन आला, म्हणजे बाबा मी कीर्तन करत नाही. म्हणलं अजिबात डोसक्यातलं काढा, तुम्ही मला गुरु मानता की नाही? मग तानाजी महाराजांनी कीर्तन केलं काय ना अशोक महाराजांनी केलं काय? हो सारखंच नाही. विठाला विठाला. बापा देखत लेक मोठा होऊ नये का? होय महाराज. विठाला विठाला विठाला.
अजिबात ते डोसक्यातलं काढून टाका. आणि मायबापू एक लक्षात ठेवा, मी उगी स्तुती करायलो नाही आणि स्तुती करून आणखीन मी कोणालाच काही मागलं नाही आणि पांडुरंगानं मग ह्यावरती इळं येऊ देऊ नये. विठाला विठाला. न मागता ते मला म्हणलं ते देते दादा. होय भक्ती केला तैसा, म्हणून कोणापुढे हात पसरायची पाळी नाही दादा. आणि वास्तव आहे त्याला मी भीतही नाही. विठाला विठाला. खरंच नाथबाबांनी एक माणूस तयार केला तुमच्या गावामध्ये. कित्येक पोरं महाराज केले दादा. हो, वाम मार्गाला जाणारे लोक माळकरी केले आणि टाळकरी करून हरिपाठ म्हणाले दादा. एक लक्षात ठेवा, मी प्रत्येक सप्त्याला जात असतो कीर्तनाला दादा, एक लक्षात ठेवा. फक्त एवढंच करा तुम्ही आता, इवलेचे रूप लाविले द्वारे, त्याचा वेणू गेला गगनावरी. फक्त त्याला जोपासा, त्याला खत पाणी घालून मोठं करा. विठाला. आज जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताकडे मागणी मागायली का तर वारकरी संप्रदायाचा दंड काय? पहिले दिवशी नामचिंतन, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाका. नाम प्रकरणातला अभंग असते. मग मनात ज्ञान भक्ती वैराग्य नाही का, ह्या गोष्टी सांगायच्या. मात्र आजच्या दिवशी भगवंताकडे मागणी मागायची. पहिले दिवशी नामच का? सकल मंगल निधी, सकल मंगल निधी. जगात जर मंगल काय असेल तर फक्त त्याचं नामचिंतन. किती बेकारातला बेकार माणूस असू द्या, त्याचं जर नामचिंतन केलं तर ते मंगल होते दादा. कोळी याची कीर्ती के वाढली की ताकद आहे त्याच्या नामामध्ये. विठाला विठाला. नुसतंच नाही, त्याचं जर नामचिंतन केलं, नाम मंत्र जप कोटी ही ताकद त्याच्या नावात आहे. विठाला विठाला.
म्हणून असं नाम. आणि आज मायबाप एक लक्षात ठेवा, भगवंताकडे सविस्तर मागणी मागायची का? देवा सात दिवस झाले आम्ही तुमच्या दरबारामध्ये सगळ्या विषयाला विसर पाडून रात्रंदिवस तुमचं चिंतन करायलो. सात दिवस वावरात जर काम केलं आणि बाजारच्या दिवशी आदल्या दिवशी सांगतात मालक उद्या महागावचा बाजार आहे बरं, बरं बजेट लावून ठेवा. म्हणतात की नाही आम्हाला बाजारला पैसे पाहिजे. देवा तसं उद्या आम्हाला प्रसाद पाहिजे, आज मागायलो मात्र उद्या प्रसाद. विठाला विठाला. अति उत्साहानं मायबाप प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी थाटामाटा सप्ताह केला तुम्ही. बरं ते सप्ताह करण्यासाठी आर्थिक मदत उदास विचारे आमचं नाही, गडबड करू नका. आणि बाई पुढे बसलेला हे येथच कीर्तन संपणार नाही, अख्ख्या महाराष्ट्रभर तुमचं गवाही दाखवील ते. विठाला विठाला. म्हणून गडबड करू नका. काहून तर एक तास उरला, हो दहा वाजले एका तासात कार्यक्रम आटपायचा. दत्तराव म्हणले साडे अकरा, साडे अकरा काहून बुवा आपण जागरणासारखंच करू ना. विठाला विठाला. चला माय बापू अजिबात तुम्ही चिंता करू नका. अहो वेळा बराबर वेळ घेतो तुमचा. विठाला विठाला. माय बापू अतिशय तुमचा भाव नाथ महाराजावर आणि मायबाप त्याच्यामुळं धन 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 वर्गणी देतात. मला आताच कोणीतरी म्हणले महाराज पुढच्या वर्षीचे काही महाराज लोक घेतले म्हणजे एक लक्षात ठेवा, हे दानाशिवाय होत असतात का दादा, एक लक्षात ठेवा. पण कुठं खर्च करा, काही काही लोक दानशूर असतात पहा, काही काही लोक अति दान. अहो किती खर्च लागू द्या म्हणजे मी एकटाच पंगत देतो. काही माणसं म्हणतात महाराज मीच एकटा अन्नदान करतो. पहा किती शोक आहे. कोणी आळंदीला अन्नदान करते, कोणी पंढरपूरला अन्नदान करते दादा, कोणी गावात पंक्ती घेते दादा, एक लक्षात ठेवा. कोणी हो मायबापू तीर्थ प्रयागराजला जाऊन अन्नदान करतात दादा. काही काही लोकांना अन्नदानाचा भयानक छंद दादा, त्यांना माहित आहे इथे एकच तरी दिली अन्न होय कोटी कुळाचे. काही काही दान देतात दादा, काही काही नुसत्या गप्पा सांगतात. म्हणतात की नाही गप्पा हाणायला साधे माणसं नसतात दादा, बाबा गप्पा सांगतात. हो आमच्या दिंडीत एक माणूस आला, आमच्या गावात त्याची म्हणजे पंगत असायची द्वादशीला, करायचं तीळ भरण सांगायचं इळ भर दादा. ते लगेच महाराज आपली द्वादश आहे म्हणायचं, जेवायला या बरं, मुंगाचा शिरा करतो, मुंगाचे भजे करतो म्हणून आता काय करू बुवा याला. मायबापाची सांगायचं तुम्हाला बसलं कुठेही बी म्हणायला मामा आपलं वरण कसं झालं महाराज, आपल्या पंक्तीतलं भाजी कशी झालती, मुगाचे भजे कसे झालते, काही म्हणता येईल मोठा माणूस काही म्हणता येईल, करायचं बोलून सांगायचं. मी याला पंढरपूरला घ्या गड्या, घेतलं पंढरपूरला. माय बापू पुण्यात आमचा मुक्काम पडला. आलं की बुवा दोन क्विंटल साबुदाणा भिजू घातला त्या गोंदाचा, दोन क्विंटल, आणि क्विंटल भर त्याच्या शेंगदाणे टाकले. म्हणला महाराज इतका साबुदाणा कोणासाठी? म्हणलं तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी, दोघासाठीच. माय बापू की बुवा ते साबुदाणा तयार झाला की त्याच्या घरातल्या सुना पोहरी आली, एका एका बाईवर दोन दोन किलो सोनं असेल दादा. म्हणला महाराज बाया म्हणजे श्रीमंत माणसं आता ती, आणि तुम्हाला त्या हातात दुरून गेली, घ्या माऊली माऊली घ्या माऊली घ्या. म्हणला महाराज यायला या साबुदाण्याला या आमटीला खर्च किती आला असेल? म्हणला म्हणलं तू या मुंगाच्या भज्या इतका. पुन्हा बोललंच नाही, आणखीन तर नाव काढत नाही ते. विठाला विठाला. काही नुसते गप्पिष्ट असतात दादा, काही फक्त सेवेच्याच नादी असतात दादा. झाडून काढतील, पात्र उचलतील, काय करायचं ते करतील. का तर या समाजामध्ये बहुता छंदाचे बहुताचे जन, आणि या सगळ्या समुदायाला घेऊन तुम्ही कित्येक वर्षापासून ही साधना चालू आहे. विठाला विठाला. जगद्गुरु तुकोबाराया भगवंताकडे मागणी मागायला दादा, एक लक्षात ठेवा, विश्वाचा मालक योगी यांच्या ध्यानी धाता
मातुडशी.
तुकोबारायाजवळ बसला बालवेशामध्ये. काय अवस्था असेल परमार्थाची दादा, एक लक्षात ठेवा. परमार्थ करायचा असेल तर अवस्थेचा करा, व्यवस्थेचा नका. मी नेहमी सांगत असतो, अवस्था आली की देवाला बनवायला जायची गरज नाही, देवच आपला शोध करत येत असते दादा, एक लक्षात ठेवा. पहिल्या काळात वाळका असायची, वाळकू तुकोबारायांनी त्याला शेंद म्हणतात. पिकली असे पिकलं पाहिजे. पिकलं की बलवायची गरजच नाही दादा. आंबा पाडायला आला, पोपटाला आमंत्रण द्यायची गरज आहे? पहिल्या काळातल्या ते शन्या पिकल्या, गुराख्या मुलाला सांगायचं काम होतं का? रस्त्यानं चालली आणि वास आला की बराबर त्या वळीत जायची, त्याला पाटा म्हणायचे, पाटा. आता ते कार्यक्रम बंद झाला. पहिले ना ज्वारी असायची, हबरीट असायचं आणि हबरीटात एक वळत टाकायची, त्याला पाटा म्हणायची. चवळीच्या शेंगा सांगायची, भेंडरं टाकायची, त्याच्यात ते शेन्या टाकायचे, काकड्याचे येल टाकायचे आणि ती बाई आठ दिवसाला ते पाटा घेऊन यायची घरी. पहिल्या काळात अजिबात माळवं इकत आणायचं कामच नव्हतं, माळवं घरचंच असायचं. येसपोरच्या चुकीच्या जाग्यावर बराबर माणसं टमाट्याचे झाडं लावायचे, वांग्याचे झाडं लावायचे, मिरच्याचे झाडं लावायचे. घरात सुद्धा हे बाया जिथं भांडे घासतो तिथं चमकुऱ्याच्या काशा लावायची, म्हणजे घरचीच चमकुऱ्याची भाजी. तिथंच काकडीचा येल लावायची, तिथंच दोडक्याचा येल लावायची, तिथंच कारल्याचा येल. अहो रोजची ताजी भाजी. आता आपल्यात आळस, आमच्यात बाजारच केला नाही, देता का दोन पैकी? विठाला विठाला विठाला. पहिले माणसं घरीच करायचे दादा, मिरच्याचा भड असायचे दादा. महाराज म्हणतात आपण करी आपण खायन तुका वंदी त्याचे पाय. म्हणून आपण निर्माण करायचं, आपण आळशी झालो. आणि वरून माणसं म्हणतात माळव लयच महाग झालं. कोण केलं? महाराजांनी केलं का महाग? विठाला विठाला.